नमस्कार, मी Sandhya Bhave. मी आज तुम्हाला कार्तिकी एकादशी निमित्त काही वेगळ्या गोष्टी सांगणार आहे. वर्षातून एकदाच आपण ह्या पांडुरंगाला बेल वाहत असतो आणि शिवाला तुळशी वाहत असतो. कधी बरं वाहतात ते? आषाढ महिन्यातली जी काही आषाढी एकादशी येते तेव्हापासून कार्तिक एकादशी किंवा पौर्णिमेपर्यंत चातुर्मासाचा कालावधी असतो. या कालावधीत काय होतं तर आषाढी एकादशीला पांडुरंग विष्णू हे निद्रेसाठी जातात, योग निद्रेसाठी जातात. पण ते झाल्यानंतर हा जो जगाचा जो काही पसार आहे, हे जग चालवणारा तो आहे विष्णू, तर त्याची जबाबदारी तो शिवावर सोपवून जातात. आणि शिवाला सांगितलं जातं की तू ह्या 4 महिन्यामध्ये ह्या सगळ्या प्रजेचं, पृथ्वी तलावरतील सगळ्यांचं तू काय कर तर सांभाळ कर, असं त्या सांगून जातात. आणि त्याप्रमाणे त्यावेळेस शंकर हे 4 महिने हे काय करतात, आपल्या पृथ्वीवरील सगळ्या जनतेचं, ह्या सगळ्या सृष्टीचं पालनपोषण करत असतात. आणि 4 जो चातुर्मास संपल्यानंतर काय होतं, वैकुंठ चतुर्दशी म्हणजे त्रिपुरी पौर्णिमेच्या आदल्या दिवशी परत विष्णू हे उठतात, म्हणून याला उठवणी एकादशी म्हणतात. त्या दिवशी उठतात आणि त्यांचं कार्य जे शंकराने इतक्या दिवस त्याचा सृष्टीचा सांभाळ केलेला असतो तो सगळा तो जो चार्ज त्यांनी घेतलेला असतो तो परत आपल्या पांडुरंगाला किंवा विष्णूला सुपूर्त करतात. तेव्हा हरीची आणि हराची भेट होते. हरिहराची भेट वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी होते आणि ह्याच दिवशी दोघांचीही पूजा केली जाते. पांडुरंगाची पण केली जाते आणि शिवाची पण केली जाते. आणि त्याच वेळी फक्त आपण विष्णूला बेल वाहतो आणि शंकराला म्हणजे शिवाला आपण काय करतो तर तुळशी वाहत असतो. तर कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? तुम्ही ऐकल्यानंतर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही इतरांना पाठवा. अजूनही तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, लाईक करा आणि इतरांना ते शेअर पण करा. धन्यवाद.